नमस्कार मित्रांनो, chirag goat farm. आमच्या शेळी वेली आहे, दोन दिवस झाले. तर कमेंटमध्ये नक्की सांगा तिचे पिल्लू कसं आहे. बोकड घातला आहे, कसा वाटला तो नक्की सांगा. दोन दिवस झाले वेली आहे. पहा पिल्लू कसं वाटतंय ते नक्की सांगा आणि सबस्क्रायबर पण करा चॅनलला. हे पहा पिल्लू मित्रांनो, कसं वाटतंय ते नक्की सांगा. दोन दिवसाचं पिल्लू आहे. आणि ही त्याची आई आहे. कमेंट करून कळवा कसं वाटलं पिल्लू ते.